अगाध महिमा अगाध लीला अगाध कीर्ती थोर. अगाध महिमा अगाध लीला अगाध कीर्ती थोर. महादेवाच्या पिंडीवर पाणी थेंब थेंब गळ. महादेवाच्या पिंडीवर पाणी थेंब थेंब गळ. अगाध महिमा अगाध लीला अगाध कीर्ती थोर. अगाध महिमा अगाध लीला अगाध कीर्ती थोर. महादेवाच्या पिंडीवर पाणी थेंब थेंब गळ. महादेवाच्या पिंडीवर पाणी थेंब थेंब गळ. त्रिशूळ हाती डमरू हाती मस्तकी तिसरा डोळा. त्रिशूळ हाती डमरू हाती मस्तकी तिसरा डोळा. मस्तकी त्याच्या चंद्राची कोर असा हा शंकर भोळा. मस्तकी त्याच्या चंद्राची कोर असा हा शंकर भोळा. जटे गंगा वाहे निर्मळ पाणी थेंब थेंब गळ. जटे गंगा वाहे निर्मळ पाणी थेंब थेंब गळ. अगाध महिमा अगाध लीला अगाध कीर्ती थोर. अगाध महिमा अगाध लीला अगाध कीर्ती थोर. महादेवाच्या पिंडीवर पाणी थेंब थेंब गळ. महादेवाच्या पिंडीवर पाणी थेंब थेंब गळ. गळ्यात घाली सर्पाच्या माळा भस्म ते अंगावर. गळ्यात घाली सर्पाच्या माळा भस्म ते अंगावर. पार्वती संगे सदा बैसुनी येतो हा नंदीवर. पार्वती संगे सदा बैसुनी येतो हा नंदीवर. त्याच्या लीलेचा अंत नवळ पाणी थेंब थेंब गळ. त्याच्या लीलेचा अंत नवळ पाणी थेंब थेंब गळ. अगाध महिमा अगाध लीला अगाध कीर्ती थोर.
अगाध महिमा अगाध लीला अगाध कीर्ती थोर. महादेवाच्या पिंडीवर पाणी थेंब थेंब गळ. महादेवाच्या पिंडीवर पाणी थेंब थेंब गळ. बेलाच्या झाडाखाली बसे तो सदा ध्यान धरुनी. बेलाच्या झाडाखाली बसे तो सदा ध्यान धरुनी. बेलपत्री आवडे त्याला मूर्ती दिसे शोभुनी. बेलपत्री आवडे त्याला मूर्ती दिसे शोभुनी. बेलपत्री एक एक पड पाणी थेंब थेंब गळ. बेलपत्री एक एक पड पाणी थेंब थेंब गळ. अगाध महिमा अगाध लीला अगाध कीर्ती थोर. अगाध महिमा अगाध लीला अगाध कीर्ती थोर. महादेवाच्या पिंडीवर पाणी थेंब थेंब गळ. महादेवाच्या पिंडीवर पाणी थेंब थेंब गळ. पश्चिमेस पंढरपूर उत्तरेस काशी दक्षिणेस रामेश्वर अकोल्यात राजेश्वर. पश्चिमेस पंढरपूर उत्तरेस काशी दक्षिणेस रामेश्वर अकोल्यात राजेश्वर. आहे पूर्वीस चौऱ्या गड पाणी थेंब थेंब गळ. आहे पूर्वेस चौऱ्या गड पाणी थेंब थेंब गळ. अगाध महिमा अगाध लीला अगाध कीर्ती थोर. अगाध महिमा अगाध लीला अगाध कीर्ती थोर. महादेवाच्या पिंडीवर पाणी थेंब थेंब गळ. महादेवाच्या पिंडीवर पाणी थेंब थेंब गळ. महादेवाच्या पिंडीवर पाणी थेंब थेंब गळ.